हॅलो.
हा हॅलो ताई, नमस्कार.
हॅलो. हां, श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
हा ताई, मी अहमदनगरवरून बोलते, रेखा काटकर.
हं, हं, हं.
अनुभव शेअर करायचा होता.
बोला ना ताई.
हा, काही नाही, मी अशी थोडी सेवा करते, इतकी नाही करीत, म्हणजे मला वेळ नसतो नाही का, आम्ही शेतीचं काम करतो ना.
हो, हो, हो. बरोबर.
हा, त्या त्याच्यामुळे ज- जशी वेळ भेटेल तसं न स्वामींचं नामस्मरण करायचं.
हां, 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 हां.
हा, कधी वेळ भेटला तर वाचन करायचं.
अच्छा, हां.
हा, तेव्हा माझ्या ना दोन्ही पण हाताच्या मनगटावरती नाही का पाच सहा वर्षापासून गाठी होत्या नाही का.
हं. अरे बापरे!
हा, अचानकच आल्या होत्या. आम्ही ते डॉक्टरला पण दाखवले. डॉक्टर येत पण असतात आणि जात पण असतात, पण अं, तुम्हाला काही त्रास म्हणजे ते दुखत नव्हत्या, काहीच नाही.
हं, हं.
पण अं, इतक्या मोठ्या अशा लिंबासारख्या होत्या नाही का त्या.
अच्छा, हां. अरे बापरे! आणि दुखत नाही म्हटल्यावर जास्त भीती वाटते हो ताई.
हा, आणि मग ते अं, ते म्हणले ते ऑपरेशन जरी परत केलं ना तुम्ही तरी पण त्या शंभर जणातून पाच जणाला परत येऊ पण शकतात नाही का त्या अशा.
हां. अरे बापरे! हां.
पण मग मी काय केलं, <laughs> हा, तुमच्या चॅनलवरचे रोज आता अं, काम करताना ना मी अनुभव सांगत असते ना.
हं. हां, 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 हां.
त्या सेवा मी आपली काही फक्त अं, अकरा ता अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा वेळा माळ जपली, असे संकल्प करून एकवीस दिवसाची सेवा करेन म्हणलं नाही का असं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर माझ्या हाताच्या दोन्ही पण गाठी ज- जागच्या जागेवर आठ दिवसातच विरघळून गेल्या आणि त्या पाच सहा वर्षापासूनच्या होत्या.
बापरे!
हा.
आणि अ, मग ती रक्षा लावत होता का तिथे तुम्ही?
हा, ते गाठीवर पण लावायची आणि तारक मंत्राच्या तीर्थामध्ये पण घ्यायची.
अरे वाह!
हा.
किती छान अनुभव येतोय तुमचा.
हा, म्हणजे मी सांगते पाच सहा वर्षापासून म- मला असं कोणी पण कुठं गेलं ना तर मला म्हणायचे गाठी अंगावर नसेल चांगली, पण आता डॉक्टर पण ऑपरेशन करीत नव्हते. ते म्हणले तुम्हाला त्रास नाही ना काही, तो ते काढू नका, परत नंतर काही पण होतं नाही का.
हो, हो. बरोबर आहे.
हा, मग मी स्वामीवर विश्वास ठेवून फक्त मी <laughs> म्हणलं मी असं करीन.
मग किती छान ताई अनुभव. खूपच छान.
हा.
मी शेअर करते हां ताई.
हो, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो.